मिरज रेल्वे जंक्शनच्या सुविधांबाबत खासदार विशाल पाटलांची आक्रमक भूमिका. पुणे बैठकीत रेल्वे प्रशासनाला खडसावले. पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख रेल्वे केंद्र असलेल्या मिरज रेल्वे जंक्शनवर प्रवाशांसाठी मूलभूत सोयीसुविधांचा अभाव असून त्या सुधारण्याच्या दृष्टीने रेल्वे प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत, अशी आग्रही मागणी खासदार विशाल पाटील यांनी केली आहे. पुण्यात झालेल्या रेल्वे प्रशासन आणि खासदारांच्या बैठकीत त्यांनी ही ठाम भूमिका मांडली. या बैठकीत पुणे सोलापूर विभागातील अनेक लोकप्रतिनिधी उपस्थित होते. मिरज जंक्शन संदर्भात पाटील म्हणाले की फलाट क्रमांक दोन ते सहा पर्यंत प्रवाशांना निवाऱ्याची, लिफ्टची, पिण्याच्या पाण्याची, स्वच्छतागृहाची आणि पार्किंगच्या सोयींचा गंभीर अभाव आहे. पावसाळ्यात प्रवाशांची, विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांची प्रचंड गैरसोय होते. फर्स्ट क्लास प्रतीक्षागृह, सरकते जिने, संपूर्ण प्लॅटफॉर्मवर लिफ्ट, स्वच्छता, पिट लाईन, मॉडेल स्टेशनचे प्रलंबित काम, चाइल्ड हेल्पलाईनसाठी जागा आणि मिरज जंक्शनवरून विशेष गाड्यांच्या सेवा यासारख्या मुद्द्यांवर त्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना थेट प्रश्न विचारले. तसेच त्यांनी सांगली परळी एक्सप्रेसमध्ये I C F डबे, भिलवडी येथे एफ ओ बी, ताकारीला महाराष्ट्र एक्सप्रेस आणि कोयना एक्सप्रेसचा थांबा, मिरजवरून पंढरपूर, कुर्डुवाडी, सातारा पॅसेंजर गाड्या सुरू करण्याची मागणी केली. मिरज जंक्शनचे मॉडेल स्थानक म्हणून रूपांतर करण्याची प्रक्रिया गतीने व्हावी अशी त्यांची मागणी होती.